वल्लभशेठ बेनके यांचं वर्णन अगदी थोडक्या वेळा शब्दात जर करायचं झालं तर तालुक्याचं एक उच्च शिक्षित, आमच्या त्या काळात उच्च शिक्षित नेतृत्व जे सायन्सचे ग्रॅज्युएट होते, बी एस सी झालेले होते आणि अशा या शिक्षित उच्च शिक्षित तरुणाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आज्ञेवरून त्या काळामध्ये निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि तुम्ही आम्ही सर्व का त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी चांगली साथ दिली आणि वल्लभशेठ निवडून आले. वल्लभशेठनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याकडनं एक विचार घेतला होता की काम करत असताना कार्यकर्त्यांची, जनतेतील सर्व माणसांची फळी सांभाळत असताना एक विचाराची दिशा देणारी माणसं आपल्या जवळ जमवली पाहिजेत आणि त्या विचाराच्या माणसांनी माणसांची एक वैचारिक बैठक वल्लभशेठच्या इथं दर वर्षी वर्षातून दोन वेळेला त्या काळापासून जी सुरू झाली ती शेवटपर्यंत त्यांच्या आमदारकीच्या काळापर्यंत त्यांनी ती जपली. मग पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात शेतकऱ्यांचे काय विचार आहेत, पाण्याच्या साठ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, मग मीना वडसचं धरणातलं पाणी असो, पिंपळगाव जोग्याचं पाणी असो, येडगावचं पाणी असो किंवा डिंबा धरणाचं पाणी असो, शेतकरी म्हणून प्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी जात असताना आपल्या तालुक्यातल्या पिकाची पीकनिहाय परिस्थिती काय आहे, पिकाची अवस्था काय आणि त्याला पाणी कसं द्यायला पाहिजे, याचं वेळापत्रक हे आम्हाला आम्ही चर्चा करून साहेब त्यावेळेला ते मांडत होते आणि त्यामुळे साहेबांचा एक त्याही बाबतीमध्ये शेतीच्या अनुषंगाने पाण्याच्या नियोजनाचा चांगल्यात चांगल्या प्रकारचा अभ्यास झाला की इंजिनियर लोक सुद्धा त्यांच्या पुढे गप्प व्हायचे. आणि आजही वल्लभशेठ आज या कार्यक्रमात आलेत आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा वाढदिवस कुटुंबाला उत्साह होण्यापेक्षा तुम्ही आम्ही सगळ्यांना तो उत्साह वाटतोय की वल्लभशेठ आज या ठिकाणी आपल्या समोर बसतायत आणि आज खऱ्या अर्थाने त्या त्यांच्या नेतृत्व आपल्याला अखंडपणे त्यांना मिळावं आणि वल्लभशेठ तुम्हाला उदंड परमेश्वर आयुष्य देवो एवढीच प्रार्थना या ठिकाणी करतो.